हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आलेले आहे पुण्याला आणि ती पण आज सकाळी. तर गावाकडनं आम्ही येताना म्हणजे पप्पा पण आलेले आहेत माझ्यासोबत, कारण की पप्पांची आता दवाखान्याची ट्रीटमेंट चालू करायची आहे, जे की मागच्या एक वर्षापासून चाललेली आहे पप्पांची ट्रीटमेंट, ते पण पुण्यामध्ये. तर पप्पा पण माझ्यासोबत आलेले आहेत आणि आम्ही येताना आंबे वगैरे घेऊन आलेलो आहोत. तर ते आता पिकू घालायचे आहेत आम्हाला. तर आम्ही आता मस्तपैकी आंबे पिकू घालणार आहोत. तर कशा पद्धतीने आम्ही आंबे पिकू घालतो ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. आणि चला तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. चलो. तर गाईज, इकडे बघा, गावाकडनं काय आणले, आंबे मस्तपैकी. आणि आता हे आंबे मस्तपैकी आता पिकायला घालायचेत. एवढेच आणले ह्यावेळेस, जरा थोडेसेच आणले, कारण की एवढं आणता येत नव्हतं आम्हाला वजं आणि आंबे पण उतरवले नव्हते जास्त त्यामुळे. तर गाईज, इकडे बघा पाचट वगैरे आणलेली आहे आणि आता इथं पिकवायला घालतायत मिस्टर, कारण की बेडरूममध्येच घालतोय आम्ही. गॅलरीमध्ये खूप पाऊस येतो, त्यामुळे गॅलरीमध्ये नाही घालत आहे. येते का पिकू घालायला?
मग घालायला म्हणजे काय?
काय मग?
जा.
एवढे सगळे आंबे आहेत. मोजा ना आंबे किती येते टोटल, मोजा बरं किती आहेत. तर काहीच काम आवरायचे राहिलेत माझे सगळे बाकी. सगळा झालाय पसारा पसारा घरात. घ्या, चला घाला पटकन. गरमीने बेकार हाल. मस्त आहे का?
हा.
किती झाले?
झाले 20.
नीट मोजा जरा, 20 कुठं जास्त आहेत. व्यवस्थित मोजा.
ऐक ना, मोजूनच आणले तर.
मोजून नाही आणले आम्ही, मोजले नाही तर.
110 आहे तर.
110 नाही, डायरेक्टच आणले होते उतरून आणि डायरेक्टच आणलेत. लय आंबे होते दुसऱ्या झाडाला.
दुसरे.
तर गाईज, आमच्या घरी 3 झाड आहेत आंब्याचे. व्हिडिओमध्ये जे माझ्या रील्समध्ये दिसले ते तर ते वेगळंच आहे. हा जो आंबा आहे तो म्हणजे हे झाड तुम्हाला दाखवलंच नाही मी व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये पण नाही आहे, कारण की मला जायचं होतं त्या दुसऱ्या आंब्याच्या झाडाच्या तिकडं, पण तिकडं जायला जमलंच नाही. आणि मग हे पाडू म्हणजे आंबे उतरतानाचा पण ब्लॉग घ्यायचा होता, पण ज्ञानूने जाऊन स्वतःच काढून आणले आंबे आणि मला वेळ पण नव्हता की एवढं जाऊन शेतामध्ये व्हिडिओ वगैरे घ्यावा, त्यासाठी मग घेतले नाही व्हिडिओ वगैरे. पण खूप इच्छा होती व्हिडिओ घ्यायचा. आंबे कसे उतरतात गावाकडे ते तुम्हाला दाखवायचं होतं. म्हणजे जे गावाकडचे आहेत त्यांना तर माहितीच आहे, पण जे इकडं राहतात त्यांना नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे का आंबे कसे उतरतात? कसं?
काय झाडावर चढायचं.
झाडावर चढून अजून कशा उतरतात?
आकड्याने. आकड्याने काढा लागते.
आकड्या. ती तसली काहीतरी खुडी काय का हुडी काहीतरी असतं, ती असतं ते, त्याच्याने उतरवतात आंबे.
त्याला ते असतं ना त्याला.
त्याच्यानेच काढलेत ज्ञानून पण हे आंबे मस्त. किती झाले टोटल मोजा ना.
झाले ना, 70 झाले.
तर गाईज एवढा आंबा गोड आहे ना हा, एवढा भारी ना, जेव्हा पिकन तेव्हा तुम्हाला दाखवून. एवढे असे आता एवढे हिरवे हिरवेगार आहे ना आंबे हे, नंतर बघा एवढे हे होतात, म्हणजे नाही का एकदम लाल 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 पिवळे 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 होतात ना, पिवळे होतात.
एक नंबर लागते.
इकडे अजून काहीतरी दिले आईने, ह्याच्यामध्ये काय दिले बघू बरं. उच्च गाठ सोडते एक मिनिट. तर गाईज इकडे मुगाची डाळ दिली आईने घरची. उच्च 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 सांडली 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 सांडली. तर गाईज इकडे आईने मुगाची डाळ दिली एवढी, दोन प्रकारची डाळ आहे वाटते. ह्याच्यात काय दिले की अजून, ह्याच्यात पण काहीतरी दिले आणि ह्याच्यात पण झाले का हो?
झाले.
ते हे करा ना, ते इकडे महाग एक राहिला आंबा, ते तुमच्या महाग पाठीमागं इकडे एक. एवढ्या ह्याच्यातच झालं पटकन. एवढं तर मला पण येत होतं काम करायला, तुमची गरज नव्हती पिकू घालायची.
नाही. बघू.
पाचट कुठून आणली?
आताच चंदन नगरवरून कुठं आणलं?
व्यवस्थित घाला पॅक झाकून. एवढं सकाळ सकाळ घेऊन आले की तुम्हाला काम आवरायचे होते, सगळं काम तसं राहिलं. सगळा राडा राडा झालाय गाईज. इकडून आंबे दिसतात. आम्हाला जागाच नव्हती त्यामुळे आम्हाला बेडरूममध्ये घालावं लागले आंबे पिकायला. इकडं असे मस्तपैकी झाले आता पिकून. घालाय सगळं कचरा काय काय घेऊन आले सोबत त्या पाचट सोबत तुम्ही, सगळा राडा राडा.
झालं ना? तर गाईज बघा, मस्तपैकी आंबे पिकून झालेत घालून. इकडं दिसायले थोडं उघडं.
हा, नाही होत. तुझा ये तू.